नमस्कार मित्रांनो, शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत जालना या फुल मार्केटमध्ये. बघू शकता, हे आहे जालना येथील फुल मार्केट. सगळ्या प्रकारचे फुलं इथे मिळतात मित्रांनो. तर आज बघूया आपण फुलाचे बाजारभाव कसे आहेत, शेतकऱ्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार, कसे घेतले फुलं?
नमस्कार. हा, 20 किलो घेतले.
20 किलो, 20 रुपये किलो.
हा, 20 रुपये किलो घेतले तुम्ही.
आणि हे
हा, झेंडू 20 नाही घेतले.
आणि हे पाठीमागचे झेंडू 20 रुपये किलो नाही.
पाठीमागचे 20 नाही. हे बी 20 नाही. हा, 20 रुपये किलो.
तुमचं काय दुकान आहे का?
आमची दुकान आहे वाटूरला.
वाटूर.
हा, खरोले फुल सेंटर नावानं दुकान आहे आमचं.
असं का? तुम्ही कंटिन्यू येता का रोज तुम्ही?
मेन चौकात. मेन चौकात. हा, डेली वाटून येतो आम्ही.
त्या साईडला फुलं भेटत नाही का?
नाही नाही, भेटतात त्या साईडला, पण त्या साईडपेक्षा आम्ही मार्केटला डेली येतोच ना 12 महिने त्यासाठी.
हा, तुम्हाला जरा हिशोबशीर भेटत असते.
हा, तसं आमच्या इकडे मार्केट नसेल समजा ओळखीचे आहेत, त्यामुळे कंटिन्यू कंटिन्यू चक्कर होतो आम्ही.
हां, कंटिन्यू तुम्ही जी चक्कर होत असते. ठीक आहे, ठीक आहे, चला.
राम राम.
आज कोणते फुलं आणले?
झेंडू आणला पिवळा.
झेंडू आणला पिवळा. आणि अजून गुलाब.
आणि गुलाब आणला.
गुलाब कुठल्या साईडला?
ते
त्या साईडला का?
हा, ते दिला मध्ये.
दिला का देऊ?
हा, मध्ये.
कसा भाव दिला?
ते ते आता नंतर टाकतो ते.
पण तुम्हाला माहीत असेल ना भाव किती असेल काय?
50, 60, 70.
50, 60, 70 ह्या दरम्यान भाव असतो रोज.
हा, कधी वाढतो बी.
आणि आणि झेंडूला
झेंडू 30, 35.
30, 35.
हा, 50-60 किलो होते.
तुमचे किती किलो निघतात रोज? 50 ते 60 किलो रोज निघतात.
हा.
किती क्षेत्रामध्ये?
हा, 1 एकरमध्ये.
किती क्षेत्रामध्ये? एक एकरमध्ये. आता कंटिन्यू निघतात का?
12 मीटर.
12 हमेश निघतात. बघा मित्रांनो, यांच्या 1 एकर क्षेत्रामध्ये 50 किलोच्या आसपास कंटिन्यू झेंडू विकतात.
कसे?
तर आज जरा कमी दिसतात तुमचे झेंडू, कशामुळं?
हा, आज कमी आहे. पावसामुळे कमी आला.
पावसामुळं कमी आहे. म्हणजे कमी येतात का तोडणं झालं नाही?
नाही, तोडणीच नाही झाली पावसामुळे.
तोडणं झाले नाही. तर 50 ते 60 किलो तुम्ही किती जण तोडतात?
हा, ते आज तिघ तिघ जण.
3 ते 4 जण तोडतात.
हा, तिघ.
बघू शकता मित्रांनो, या मामाचे 1 एकर झेंडू आहेत आणि ते तोडण्यासाठी 3 ते 4 मॅन पॉवर यांना लागतात.
गुलाब आला.
बघू शकता. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. राम भगत शिंदे.
राम भगत शिंदे, गाव खनेपुरे. आज कुठले फुलं आले?
झेंडू, गुलाब.
हे झेंडू आणि फुलं गुलाब.
गुलाब दिला पाठीमाग.
गुलाब त्या साईडला आहे. कशी मागणी याला?
हे काय आता 2-3 दिवसापासून मार्केट फारच पडलं बा.
तरी
काय काल 10 रुपये किलो विकला होता.
फक्त 10 रुपये किलो. तुमचा किती निघतो रोज?
रोज काय ना 50 किलो.
50 किलो. 10 रुपये मार्केट. अजून कमी जास्त होत असेल ना मार्केट?
हा, होता ना कधी कधी 40-50 जात.
जास्तीत जास्त 40-50 रुपयापर्यंत. तुमचं क्षेत्र किती आहे याचं लागवड आहे? अर्धा एकर. अर्धा एकरमध्ये 40-50 किलो निघतो.
नाही, आता वाढत जाईल माल नेमकं चालू झाले.
आता नेमका चालू झाला, याच्यानंतर वाढत जाईल. तर किती किलोपर्यंत जातो?
1 क्विंटल पर्यंत जातो.
किती?
1 क्विंटल.
1 क्विंटलपर्यंत. बघू शकता मित्रांनो, यांचं अर्धा एकरच क्षेत्र आहे, पण सध्या नवीन माल चालू असल्यामुळं फुलं कमी निघत आहेत. हे बघू शकता फुलाची क्वालिटी, एक नंबरची क्वालिटी आहे यांची. पण सध्या मार्केट पडल्यामुळे फुलाचे भाव कमी जास्त होत आहेत. 10 रुपयापासून तर 50 रुपयापर्यंत कमी जास्त मार्केट होत आहे. आणि गुलाब किती आहे तुमचा?
गुलाब आज 10 किलो निघाला, 20-25 किलो निघायचा, कमी झाला जरा, वाढन आणि 5.
हां, गुलाबाला भाव कसा आहे?
गुलाब सगळं 30-40 रुपये.
30-40 किलो. ठीक आहे, धन्यवाद.